नमस्कार मंडळी, Foodie Laxmi ह्या या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल की आज मी कढाई पनीरची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आणि जर तुम्ही कधी कढाई पनीर पहिलं कधी बनवलं नाही आणि तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदा जरी ट्राय करत असणार ना तरीही तुमची रेसिपी खूप टेस्टीच होणार आहे. ह्याच्यासाठी ना मी तुम्हाला एक खास मसाला सांगितलेला आहे, जेणेकरून तुमच्या भाजीला हॉटेल अँड ढाब्यासारखी चव येईल. अगदी तसाच टेक्स्चर आणि टेस्ट भाजीला आणण्यासाठी टिप्स दिले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण असा एक स्पेशल मसाला तयार करणार आहोत जो भाजीला एकदम ढाबा हॉटेलसारखी चव आणणार आहे. हे बघा, मी सगळ्यात पहिले हे दोन चम्मच धने घेतलेले आहेत, साबूत धने आहेत. हे चार ते पाच काळी मिरी आहेत आणि चार लवंग आहेत. एक चम्मच बडीशेप आहे आणि एक चम्मच जिरा आहे. ह्या तीन वेलच्या घेतलेल्या आहेत मी, हिरव्या वेलच्या, त्याही टाकूया त्याच्यात. ह्याला ना छानपैकी मंद गॅसवर ना भाजून घेऊया आपण. गॅसची आच एकदम बारीक ठेवायची, स्लो गॅसवरती याला मस्त सुगंध सुटेपर्यंत भाजून घेऊया. आता मी याच्यामध्ये दोन ते तीन लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. स्लो गॅसवरती याला मस्त सुगंध सुटेपर्यंत भाजून घेऊया. मस्त भाजून झालेला आहे हा मसाला. आता आपण थंड करून घेऊया. थंड करून घेऊया आणि ह्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त ह्याची ना पावडर करून घेऊया. जास्त पावडर बारीक नाही होत तो, असा खरबडीतच राहतो, जाडसरच असतो थोडासा. आता हा मसाला तुम्ही जास्त प्रमाणात बनवला की स्टोअरही करू शकता. जेव्हा कधी तुम्हाला हॉटेल ढाबा स्टाईल भाजी बनवायची असेल तुम्ही हा मसाला नक्की वापरा. अगदी ढाबा हॉटेलची जेवणाला चव येईल. चला आता आपण हा एक दुसरा एक ग्रेव्हीसाठी मसाला तयार करूया. हे बघा, मी हे दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. आता तुम्हाला टोमॅटोच्या बिया दिसत नसतील, मी टोमॅटोच्या बिया काढलेल्या आहेत, कारण की टोमॅटोच्या बिया काढल्यामुळे टोमॅटोचा आंबटसरपणा हा कमी होतो आणि टोमॅटोच्या बिया राहिल्या ना की मग भाजी आपली आंबट लागणार. आणि हे मी दहा बारा काजू घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे काजू उपलब्ध नसतील तर याऐवजी तुम्ही मगजबीजसुद्धा घेऊ शकता. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होईल, नाहीतर ह्याच्या बिनाही तुम्ही ही ग्रेव्ही बनवू शकता. हे दोन चम्मच मी पाणी टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून आहे ना झाकण टाव लावून याला पाच मिनटं मस्त याला वाफ काढून घेऊया. आपला टोमॅटो वगैरे चांगला नरम होईल, कांदा पण मस्त थोडा शिजला जाईल. हे बघा, मस्त पाच मिनटं झालेले आहेत. टोमॅटो पण आपला चांगला सॉफ्ट झालेला आहे, कांदाही सॉफ्ट झालेला आहे आणि काजूही थोडे सॉफ्ट झालेले आहेत. असं केल्याने काय होतं, ग्रेव्हीने एकदम बारीक वाटली जाते. चला आता आपण ही ग्रेव्ही वाटून घेऊया.
हे बघा, मी ग्रेव्ही वाटलेली आहे. मस्त ग्रेव्ही बारीक वाटून घ्यायची, ह्याला काय तुम्हाला चाळण्याची काय गरज नसते, याशीच बनवू शकता. आता मी तोच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकत आहे, एक ते दोन चम्मच. हे पाव किलो पनीर आहे, थोडे मोठेच तुकडे ठेवायचे पनीरचे. आता त्याच्यामध्ये ना आपण पनीर भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत पनीर. आता मस्त याला ना थोडासा पनीरला कलर येईपर्यंत ना त्याला परतून घेऊया पनीर. हे बघा, छान कलर आलेला आहे पनीरला. पनीर भाजल्याने ना पनीर तुटत नाही आणि खायलाही चवही छान वाढते. कढई ठेवलेली आहे मी. आता कढाई पनीर आहे म्हणल्यावर कढई तर पाहिजेनच. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तीन ते चार चम्मच तेल टाकते. चार चम्मच तेल टाकलेलं आहे. हे बघा, हे मोठा एक कांदा घेतला होता, त्याला मी चौकोनी आकाराने कापलेला आहे. आणि शिमला मिर्च घेतली एक, ती पण चौकोनी आकारामध्ये कापलेली आहे. पहिला कांदा भाजून घेते व्यवस्थित. कांद्याचा थोडा कलर चेंज झाला की आपण शिमला मिर्च टाकूया. आणि हे ना फास्ट गॅसवरच भाजायचं. कांदा आणि शिमला मिरचीचा थोडासा कलर चेंज झाला ना की त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकते एक चम्मच. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली की ती छान तिचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया. आता आपला कांदा, टोमॅटो आणि काजूचं जे वाटण केलं होतं ते टाकूया. ते छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा, मस्त तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे, छान परतलंय मी हे. आता ह्याच्यामध्ये ना आपण काय पावडर मसाले टाकूया. हे आमच्या घरातला कांदा लसूण मसाला तो टाकलाय मी दीड चम्मच. एक चम्मच हळद टाकली आहे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकलेली आहे. बस, ह्याला अजून काही एक्स्ट्रा मसाले लागत नाहीत. हे मसाले छान परतून घेऊया. एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून परतून झालेले आहे ते मसाले. त्याला तेल पण सेपरेट व्हायला लागले. आता आपण जो मसाला वाटला होता ना खडा मसाला, तो मसाला टाकून घेऊया याच्यामध्ये. हा मसाला तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्ही हा मसाला बनवून बघा, खूप छान लागते भाजी याच्याने. बघा, मस्त हा पण मसाला मी भाजून घेतलेला आहे. आता पनीरचे क्यूब्स टाकू आणि व्यवस्थित मिक्स करू थोडं.
चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्याच्यावरती. तुम्हाला जसं आवडत असेल घट्ट किंवा पातळ तशा अकॉर्डिंग तुम्ही पाणी टाकू शकता. मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता पाच मिनटं त्याला गॅस बारीक करून झाकण ठेवलेलं आहे. पाच मिनटं होत आलेले आहेत. चला आपली भाजी झाली का बघूया. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या कढाई पनीरला. ही कसुरी मेथी टाकलेली आहे मी थोडीशी वरतून. सुगंध तर एवढा छान सुटला आहे ना, तुम्हाला काय सांगू. मस्त कोथिंबीर टाकलेली आहे वरतून. सर्व करून घेऊ. कशी वाटली तुम्हाला ही माझी कढाई पनीरची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे काय मी तुम्हाला ह्याच्यामध्ये टीप्स वगैरे सांगितलेले आहे, जसं सांगितले असेल तर ती फॉलो करा. तुमचंही कढाई पनीर हे असंच होणार टेस्टी. असं वाटतंय ना की हॉटेलमधून भाजी आणलेली आहे, ढाब्यावरून आणलेली आहे. मला खात्री आहे की तुम्हाला हे माझी व्हिडिओ नक्की आवडली असेल आणि जर माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा.